नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अकोला मतदाराचे थेट संपर्क साधून विकासाच्या नवीन आयाम करणारे, जातपात धर्मपेक्षा सर्वांगीण विकास हा लक्ष घेऊन कार्यरत असणारे, गेल्या 10 वर्षामध्ये अकोला पूर्वच्या विकासाच्या करणाऱ्या आमदार रणधीर सावरकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन महेंद्र बडे यांनी केले. रणधीर सावरकर यांनी अकोला तालुक्यातील अनेक गावांना भेटी दिल्या, त्या संवाद बैठकीत ते बोलत होते. देवेंद्र देवळ, जयकुमार ठोकळ, देवेंद्र देवळ तालुका अध्यक्ष सर्कल प्रमुख जयकृष्ण ठोकळ, शक्ती केंद्र प्रमुख महेंद्र बडे, शैलेश तायडे, सचिन तायडे, अनिल तायडे, विठ्ठलराव तायडे, सुनील पाटील, मनोहर तायडे, कमलाकर गावंडे, रणजित तायडे, विनायकराव तायडे, दिलीप गावंडे, मदन गावंडे, मोहन गावंडे, श्रीकृष्ण गावंडे, सुरेश तायडे, नंदकिशोर चौधरी, अनिल जायले, ज्ञानेश्वर चतुर्भुज, संजय बडे, गजानन माहोकार, सुरेश राठोड, प्रकाश शेंडे, ज्ञानेश्वर वर्ग, राजेश बडे, विठ्ठल बडे, प्रमोद गोगटे, सर्वेश काळे, गजानन गावंडे, विठ्ठल डाबेराव, उपसरपंच नागे, अनिल परनाते, विजय बोर्डे, संजय नागे, संजय शिरसाट, योगेश गांधी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कोविड काळामध्ये आमदार रणधीर सावरकर यांनी तसेच शेतकऱ्यांना प्रश्नासाठी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारशी संघर्ष करून न्याय मिळवून दिला. त्यामुळे त्यांना प्रचंड बहुमताने विजय करू असा अभिवचन सुरेश राठोड तसेच उपसरपंच नागे यांनी यावेळी अभिवचन दिले.